त्यांच्या मतदारसंघामध्ये एम I D C आम्ही करू शकतो, फक्त जागेचा प्रश्न सुटला पाहिजे. चला, माझी आपल्या आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आणि सरकारमध्ये काम करताना माझी दिशाभूल कोण करणार नाही. दिशाभूल जर केलं आणि त्याच्यातनं वस्तुस्थिती निर्माण झाली तर कायदेशीर कारवाईला त्यांना पण सामोरं जावं लागेल. माझी फक्त विनंती अशी आहे की आज आपण मला सांगितलं आणि उद्या सस्पेंड केलं किंवा आज सस्पेंड केलं असं होत नाही. मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही जनतेच्या वतीनं मांडलेला हा विषय आहे की नाही, बरोबर आहे. आम्ही चौकशी करू आणि त्याच्यातनं जे काही निष्पन्न होईल हे पारदर्शकपणानं तुमच्यासमोर ठेवू आणि कारवाई करू. बस.
सर, अधि अधिकारी सोबत आहेत
टाईम आला.
चला,
आपल्या, फक्त त्यांनी एवढं सांगावं किंवा आता इथं एवढ्या ज्या काही इंडस्ट्रीमध्ये शिवाजीनगरला नाही नाही एवढ्या इंडस्ट्रीमध्ये टोले जंग इमारती उभ्या झाल्या त्या कशा, काय क्रायटेरिया?
आपण अधिकाऱ्यांची प्रेस कॉन्फरन्स कुठे, माझी प्रेस कॉन्फरन्स आहे ना. त्यांनी त्यांनी माहिती अधिक त्यांनी माहिती अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन तुमच्याशी नक्की चर्चा करावी. तुम्हाला जे काय हवे ते कागदपत्र, ऐका ना साहेब, ते द्यावेत. इथं काय इथं काय असं नाही आहे की तिजोरीमध्ये आणि काही भरपूर आणून ठेवलं आहे किंवा काय. माझं म्हणणं आहे की आर ओ असतील, डेप्युटी सी ओ असतील, यांनीसुद्धा आपण जे चांगलं काम केलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पत्रकारांशी संवाद केला पाहिजे. इथं माहिती अधिकारी आहेत,
इस्टेट माझ्याकडे नाही सर.
जे कोण असतील त्यांच्यावर होते.
तुमच्या पत्रकार परिषदेनंतर आजच आला.
चला.
आता अजून काय अजून काय तुम्हाला द्यावं लागेल?
त्यामुळे माहिती कार्यालय इथं उद्या.
हां
नाही ना, मी निर्णय घेतला माहिती कार्यालय इथंच करणार, म्हणजे रोज तुम्हाला तासा तासाला माहिती मिळेल.
हां टाईम आला. परभणीला जायचं.
चला,
माहिती करायला द्या सांगितलं.
तो आता जे तुम्ही सांगितलं या बाबतीमध्ये अनधिकृत काही गोष्टी जर चालू असतील तर शंभर टक्के माझ्या स्तरावर त्याची चौकशी केली. माझ्या स्तरावर, मी अधिकारी पण नेमणार नाही, माझ्या स्तरावर तीस दिवसात चौकशी केली जाईल. कलेक्टरना तशा सूचना दिल्या जातील आणि खरोखरच अशा पद्धतीनं कोणाच्या आशीर्वादानं जर अशा गोष्टी घडत असतील, बार दारूचे अड्डे असतील तर त्याच्यावर, ऐका ना साहेब, आहेत असं जसं विधान जसं विधानसभेमध्ये एखाद्या आमदारांना सांगितलेलं खरं मानून कारवाई होते, तसं पत्रकारांनी सांगितलेलं खरं मानूनच पुढं बोलतोय मी. तर त्याच्यामुळं त्याच्यामुळं शंभर टक्के अशा उद्योगांना थारा दिला जाणार नाही आणि याला आशीर्वाद देणारे जर आमचे अधिकारी असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल, इतकं माझं स्पष्ट मत.
टोले
हा, नाईट लँडिंगचा विषय सर. नाही नाही, मुंबईमध्ये जे रात्री ज्यांना थांबायला जागा नाही, ते जर नांदेडला थांबला तर नांदेड मुंबई विमानसेवा सुरू.
अगदी बरोबर आहे. याच्यामध्ये आपण हेच प्लॅनिंग करतोय ह्या पाच विमानतळावर. तर आता तुम्ही जर अभ्यास केला तर बघा, मुंबई नांदेड सुरू करणं, नांदेड मुंबई सुरू करणं ही काळाची गरज आहे, कारण उद्योग तिथं उभे राहतील. पण अजून एक तुम्हाला सांगतो, ही विमानतळं चार्टर फ्लाईट्सवर देखील चालू शकतात, कारण आज मुंबईमध्ये पुण्यामध्ये पार्किंगची जागा जोडलेली नाही. ही पाचही आम्ही चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केली आणि डी जी सी एनं जर आम्हाला पार्किंगला परमिशन दिली तर तो रेव्हेन्यू देखील या विमानतळांचा चांगल्या पद्धतीनं गोळा होऊ शकतो आणि या विमानतळांचा मेंटेनन्स देखील होऊ शकतो. आणि जर विमानतळांचा मेंटेनन्स व्यवस्थित झाला तर मग काय एअरक्राफ्ट यायला काय अडचण नाही.
पण नाईट लँडिंगचा जो विषय आहे तो नाईट लँडिंगचा विषय आता सध्या ह्या कंपनीनं केला पाहिजे, तो कुठंच केलेला नाही, म्हणूनच आपण ह्या नोटिसेस दिल्यात ना. आणि जर ते एम I D C आणि महाराष्ट्र विमान प्राधिकरणाकडे आलं तर आम्ही ताबडतोब त्याचे टेंडर काढून चकाचक करणार आहोत आणि जास्तीत जास्त विमानसेवा या सगळ्या विमानतळावरनं कशा सुरू होतील याचा प्रयत्न करणार आहोत.
सर, जिल्हा उद्योग केंद्राची इथे शिवाजी एक मिनिट एक मिनिट शिवाजीनगरमध्ये जिल्हा उद्योग केंद्राच्या मालकीची पंचावन्न एकर जमीन आहे आणि त्याची एनओसी घेतल्याशिवाय बांधकाम परवाना देऊ नये म्हणून वारंवार पत्रव्यवहार इथल्या उद्योग अधिकाऱ्यांनी केलेले आहेत मनपाशी.
त्याच्यामध्ये पाच कोणते आहेत सर?
तसंही असताना इथं टोलेजंग इमारती उभ्या टाकलेल्या आहेत, ते बी अमेनिटी झोनमध्ये हॉटेल आहेत, बार आहेत, रेस्टॉरंट आहेत, दारूचे अड्डे आहेत, वाईन मार्ट आहेत, शाळा आहेत. त्याच्यावर आतापर्यंत कुठलीच कारवाई झाली नाही.
सर, हे थोडस
एम I D सीच्या
पोस्टमार्टम झालं पाहिजे, कारण काय इथे डॉक्टरांचा व्यवसाय,
तुम्ही माहिती घ्या सर.
जिल्हा उद्योगाच्या मालकीची जागा आहे,
साहेब, एका विषय जो आहे हा संघटनेपुरता मर्यादित आहे आणि हे जे नाव आहे हे तुमच्या सगळ्यांच्या मुखातून अतिशय चांगलं दिलेलं गेलेलं नाव आहे.
खाजगी कोचिंग क्लासेस.
आमच्या पक्षामध्ये कुठच्याही मिशनची आवश्यकता नाही, ऑपरेशनची आवश्यकता नाही. गेल्या अडीच वर्षामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी केलेलं काम आणि शिवसेना म्हणून वंदनीय बाळासाहेबांचा पुढे नेलेला विचार यामुळं उबीट युबीटीतली लोकं आपणहून शिंदे साहेबांकडे अट्रॅक्ट होत आहेत, आपणहून शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये येत आहेत. त्याच्यामुळे कुठच्याही ऑपरेशनची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. मोठ्या पद्धतीनं युबीटीतनं किंवा अन्य पक्षातनं येण्याचा शिवसेनेतला ओघ जो आहे तो दररोज तुम्ही बघताय. काल देखील कोकणातले राजन साळवी माजी आमदार राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचे यांनी देखील शिवसेनेचा धनुष्यबाण हातात घेतलेला आहे.
काल अ, प्रताप जाधव यांच्या स्नेहभोजनाला उबाठाच्या तीन खासदारांनी हजेरी लावली होती. अ, टायगर हे जे ऑपरेशन चालू आहे त्याची शिकार.